एका शाळेत एक मुलगा शिकत होता. त्याच्या वर्गातली सर्व मुले हुशार होती. गुरुजींनी शिकवलेले ध्यानी घेऊन ती पटापट अभ्यास करायची आणि वर्गात गुरुजींची शाबासकी मिळवायची. त्या विद्यार्थ्यांमध्ये एक विद्यार्थी होता. तो अतिशय मठ्ठ होता. त्याला गुरुजींनी खूप चांगल्या प्रकारे शिकवून पाहिले, परंतु त्याची अभ्यासात प्रगती होत नव्हती. वर्गातल्या विद्यार्थ्यांना देखील हे कळून चुकले होते की हा विद्यार्थी मठ्ठ आहे, म्हणून सारे विद्यार्थी त्याला ढ ढ म्हणून चिडवत असत. त्या गोष्टीचे त्या मुलाला फार वाईट वाटत असे. एकदा वर्गातल्या विद्यार्थ्यांची परीक्षा झाली. तो ढ विद्यार्थीही परीक्षेला बसला. जेव्हा निकाल लागला तेव्हा त्या विद्यार्थ्याला फारच कमी गुण पडले. ते बघून गुरुजी चिडले. त्यांनी त्या मठ्ठ मुलाला अक्षरशः बदडून काढले आणि म्हणाले, मूर्खा, तुझ्यासमोर कितीही मोठा गुरुजी आला तरी तो तुला शिकवू शकणार नाही. अरे, एखादा गाढव तरी शिकून शहाणा होईल, पण तू शिकू शकणार नाहीस. आपल्या गुरुजींचे हे उद्गार ऐकून तो विद्यार्थी खूप नाराज झाला. त्याला अक्षरशः रडू कोसळले. आता आपण घरी न जाता सरळ नदीत उडी घेऊन जीव द्यावा असे त्याच्या मनात आले. तो तडक रागारागात नदीच्या काठावर आला. एका खडकावर उभा राहून तो पाण्यात उडी घेणार तोच त्याचे लक्ष एका खडकाच्या बारीक कपारीतून उगवलेल्या छोट्या रोपाकडे गेले. ते झाड खडक फोडून वर आले होते. मुलाच्या मनात विचार आला, एवढा कठीण खडकही जर इवलेसे रोप फोडू शकते तर मग मी हुशार का होणार नाही? तो मुलगा तात्काळ माघारी वळला. त्याने अभ्यासाचा निर्णय घेतला. कालांतराने तो हुशार विद्यार्थ्यांमध्ये गणला जाऊ लागला. पुढे खूप नामांकित झाला. तोच गणिती रामानुजन होय.